रसायनीतील दुर्गामाता मंदिरात नवरात्र उत्सव उत्साहात साजरा. रसायनीतील दुर्गामाता मंदिरात नवरात्र उत्सव उत्साहात साजरा होत असून प्रत्येक दिवशी सकाळी दुर्गा सप्तशती पारायण, सायंकाळी हरिपाठ, भजन तसेच आरती, अष्टमीचा महाप्रसाद, गरबा आणि दांडिया नृत्य होत आहे. नवरात्र उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच ग्रामीण भागातील कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून त्यांच्या कलागुणांचा सत्कार केला जातो. गरजूंना नेहमीच सहकार्य करणारे तुकाराम दुधे आणि त्यांचे चिरंजीव विकी दुधे यांचा सन्मान करण्यात आला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.